विद्यार्थी मित्र नमस्कार. आज एक तुमच्याकरिता कृतीयुक्त खेळ घेऊन आलेलो आहोत. खेळाचं नाव आहे जागा बदला. आताच झालेल्या अध्ययन समृद्धीच्या आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन ट्रेनिंगमध्ये हा गेम सगळ्यांकरिता शिकवलेला होता. आपण याला वर्गामध्ये राबवला तर वर्गातील विद्यार्थी फार आनंद घेतील. तर हा गेम कसा खेळायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना अशा प्रकारे आपण सर्कलमध्ये उभे करून घेऊया आणि सर्कलमध्ये उभे केल्यावर त्यांच्याकरिता आपण नंबर्स वाटून घेऊया आणि त्या नंबरच्या जोड्या बनवून घेऊया. एका कागदावर त्या जोड्या लिहिलेलं कागद आपण ठेवूया. अशा प्रकारे मी दाखवतोय. इथे असे नंबर्स लिहिलेले कागद आहे आणि जो ज्याच्यावर डाव आहे तो याच्यापैकी दोन नंबर्स अनाऊन्स करेल, म्हणजे एकमेकाची जागा त्यांना इंटरचेंज करायची आहे. तर तो कसा खेळायचा तो आपण बघूया आता. चला,
बदला जागा बदला,
ज्याच्यावर डाव आहे तो अशा प्रकारे ओरडेल.
जागा बदला, जागा बदला, जागा बदला, जागा बदला,
दहा आणि पाच जागा बदला, कोणी ओरडू नका. ज्यांच्याकडे तो नंबर आहे तेच फक्त आपला इशारा करतील, कुणी मध्ये बोलणार नाहीत. दहा आणि पाच एकमेकाची जागा घ्यायची आहे. अशा प्रकारे हा गेम खेळायचा आहे मित्र हो. म्हणजे जो नंबर अनाऊन्स करतील त्या नंबरमधील गड्यांनी ती जागा घ्यायची आहे. जो व्यक्ती जागा घेऊ शकला नाही तो गडी या खेळातून बाद झाला असे समजता येईल. अशा प्रकारे हा एकमेकाची जागा बदल करून आपल्याला गेम खेळता येईल. चल धाव. नऊ तीन, नऊ तीन. अशा प्रकारे कोण कुणाची जागा घेईल या खेळाचे अनेक फायदे आहेत, ते तुम्हाला दिसूनच येतील, पण घेऊन मनोरंजनाकरिता हा खेळ नक्कीच घेऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. स्मार्ट चॅनल स्मार्ट शाळा या यूट्यूब चॅनलवर प्लीज एक सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Vande Mataram.